तुम्ही बसवा त्यांना, त्यांना जायचे ते फुकटवाले ते. चला हो आजी, चला ना, कळत नाही का? खाली गाडी असते तर गोष्ट वेगळी आहे. हा, हे बघा ना किती किती लोड आहे हो शूटिंगवाला. इकडे हे गाडी इकडं ये ना इकडे, काढ ना.
हा, सांगतो, जा तू.
शिरपूर पुणे मार्गावर धावणाऱ्या शिरपूर आगारातील बसमधून वृद्ध दाम्पत्यास वाहकाने चुकीची वागणूक देत त्यांना बसखाली उतरवले आहे आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला असून या प्रकाराची गंभीर दखल धुळे एस टी प्रशासनातर्फे घेण्यात आली असून या मुजोर बस वाहकावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तुम्ही कोणी अधिकारी आहेत का असं म्हणत या मुजोर वाहकाने या वृद्ध आजी आजोबांना बसमधून चुकीची वागणूक देत उतरवून दिले होते. हा चीड आणणारा प्रकार संगमनेर जवळील लोणफाटा येथे घडला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्यानंतर या मुजोर वाहकावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. एकीकडे ग्रामीण भागाची जीवनवाहिनी म्हणून लाल परीकडे बघितले जाते. राज्य सरकारतर्फे देखील विविध योजना राबवून डबघाईला आलेल्या या लाल परीला सुरळीत मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे. परंतु दुसरीकडे अशा मुजोर कर्मचाऱ्यांमुळे लाल परीचं नाव बदनाम होत आहे आणि त्यामुळे धुळे एस टी प्रशासनातर्फे करण्यात आलेल्या कारवाईमुळे अशा मुजोर कर्मचाऱ्यांना चाप बसण्यास मदत होणार आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Photo viral होतोय, तर त्यामध्ये फोटोमध्ये की वृद्ध दाम्पत्याला गाडी खालून गाडीखाली उतरताना वाहक दिसत आहे, याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
सदर जो व्हिडिओ प्रसार माध्यमांवर व्हायरल झालेला आहे त्याच्या अनुषंगाने चौकशी केली होती. तर सदर बस ही शिरपूर पुणा मार्गावर धावत असताना लोण फाट्याजवळ इतर आगाराच्या मार्गस्थ बिघाड गाडीमधील प्रवासी चढवत असताना सदरची घटना घडलेली आहे. वाहकाने सदर वृद्ध दाम्पत्यास जी वागणूक दिली आहे त्या वाग ते व्हिडिओ पाहिल्यानंतर चौकशी करून सदर वाहकाचा अहवाल सादर करण्यात आला असून त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे.
अं, किती वाजता निघाले होते मॅडम गाडी?
सकाळी सात वाजता शिरपूर पुणा संगमनेर मार्ग.
आणि चालक काही वाहक कोण होते?
अ, स- वाहक अ, मेहरबान सिकंदर तडवी हे आपल्या अ, राप महामंडळाचे वाहक असून सदर अ, वाहन हे खाजगी बस चालक जे पी ब्रोचचे असून त्याच्यावर विकास सूर्यवंशी हे चालक कार्यरत होते.